नमस्कार, मी प्रतीक्षा. आवाज इंडियाच्या गणपती स्पेशल पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या गणेशोत्सव सुरू होणार आहे आणि त्याबद्दल गणपती बाप्पा यांच्या आगमनाची जय्यत तयारी सर्व भारतभर, महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईत सुरू आहे. आणि त्याच निमित्ताने आता आपण अनेक गणेश मंडळांना भेट देत आहोत. त्यासाठी आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्राचा मुंबईचा महाराजा किंवा त्याचबरोबर गणेश गल्लीचा गणपती म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या मंडळाचे सरचिटणीस स्वप्नील परब यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आपल्या कार्यक्रमात.
नमस्कार.
सर, सध्या सगळ्याच गणेशोत्सवानिमित्त सगळ्याच मंडळाची जय्यत तयारी सुरू आहे, त्याचबद्दल तुमच्या पण गणपती मंडळाची तयारी सुरू असेल. कुठपर्यंत आलेली तयारी आहे आणि कशी तयारी चालू आहे तुमची, काय सांगाल?
खरंच आता हे गणेशोत्सवाचे सगळ्यात शेवटचे दिवस चालू झालेले आहेत. तयारी म्हटलं तर साधारण 2 महिन्या अगोदरच तयारी सगळी जोरात चालू होती आमची. आणि आत्ताचा जो हा पिरियड आहे तो फायनल स्टेजला आलेल्या सगळ्या म्हणजे मूर्तीचं फायनल हात चालू आहे, डेकोरेशनचा फायनल हात चालू आहे, कार्यकर्त्यांची लगबग कार्यालयात वाढलेली आहे, त्यांची ओळखपत्र म्हणा किंवा जाहिराती म्हणा, या सगळ्या प्रकारच्या ज्या तयारी आहेत त्या शेवटच्या टप्प्यात आलेल्या आहेत आता. आणि खरंच आता या पुढच्या आठवड्यामध्ये तर जवळजवळ त्या तयारी पूर्ण करून आम्हाला खरंच गणेशोत्सवामध्ये जे काय लागतं तर त्याच्या तयारी आता सुरू कराव्या लागतील.
नक्कीच. म्हणजे साधारण किती काळ लागतो तुम्हाला ह्या सगळ्या तयारीसाठी आणि किती मॅनपॉवर लागते याबद्दल काय सांगाल? किती कार्यकर्ते किंवा किती मुलं असतात यासाठी?
कालावधी जर तुम्ही जर म्हणालात तर खरं तर गणेश विसर्जन ज्यावेळी होतं ना त्यावेळी आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये पुढच्या वर्षीचा गणपती कसा असेल, पुढच्या वर्षीचा गणेशोत्सव कसा आपण आयोजित करू शकतो, यावर्षी आपल्या गणेशोत्सवामध्ये साजरा करत असताना कोणत्या त्रुटी राहिल्या, तर याचा बारीक अभ्यास आमचे कार्यकर्ते करत असतात. मला अभिमान वाटतो की मुंबईतलं सगळ्यात मोठं आणि जुनं मंडळ हे मुंबईचा राजा आहे आणि 98 वर्ष यावेळी आम्ही पूर्ण करतो आहेत. तर फार मोठ्या प्रमाणात आमच्याकडे कार्यकर्त्यांची फौज आहे. साधारण 5500 कार्यकर्ते अहोरात्र गणेशोत्सवाच्या या तयारीसाठी जुटलेले असतात. खूप मोठा विभाग आमचा आहे आणि त्यामुळे एकंदरीत हसत खेळत आणि एकजुटीने जे वातावरण आपण लालबागमध्ये पाहताय त्या वातावरणातच हा गणेशोत्सव आम्ही साजरा करतो.
जे पुढच्या वर्षी जो गणपती येणार आहे त्यासाठी तुम्ही याच वर्षीपासून तुमची तयारी, म्हणजे वर्षभर जवळपास या तयारीचं नियोजन सुरू असतं.
नक्कीच.
थोडं या मंडळाच्या, कारण खूप मोठं खूप प्रसिद्ध असं गणपती मंडळ आहे तुमचं, हे सांगायला काही हरकत नाही. मात्र त्यासाठी तुमचा इतिहास जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच खूप मोठा इतिहास या मंडळाला लाभलेला आहे. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा या नावाने या मंडळाची स्थापना झाली 1928 साली. आणि त्यानंतर लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने हे सार्वजनिक उत्सव सुरू केलेले होते तर तोच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या उत्सव मंडळाची वाटचाल अहोरात्र सुरू झाली. सुरुवातीच्या काळामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळ होता, त्यावेळी याच उत्सव मंडळाच्या माध्यमातून विविध गणेशोत्सवामध्ये सांस्कृतिक कला सादर केल्या जायच्या. सुरुवातीला चलचित्राच्या माध्यमातून स्वातंत्र्यपूर्वीचे लढाईचे देखावे दाखवले जात होते, स्वातंत्र्याच्या चळवळीवर आधारित देखावे दाखवले जात होते, जेणेकरून स्वातंत्र्याच्या लढ्याला बळ मिळेल. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हीच जागा पौराणिक कथांनी घेतली. रामायण महाभारतातल्या कथा सांगितल्या जायच्या, गणेश पुराणांच्या कथा दाखवल्या जायच्या, चलचित्राच्या माध्यमातून एक मनोरंजनात्मक कथा देखील या गणेशोत्सवामध्ये साजरी केली जायची. मग भारुडं असायची, तमाशासारख्या लोककलेला प्राधान्य दिलेले पहिलं मंडळ आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कला पण या गणेशोत्सवामध्ये साजऱ्या केल्या जायच्या. 1977 साल हे मंडळाला एक कलाटणी देणारं वर्ष ठरलं, कारण त्यावेळी मंडळाचं 50 वर्ष होतं आणि या वर्षी काहीतरी वेगळं करायची प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये मनीषा होती आणि फार तरुण मुलांच्या हातामध्ये त्यावेळी मंडळ गेलेलं होतं आणि काहीतरी वेगळं करायचंच यंदाच्या वर्षी, तर काय करायचं, तर उंच मूर्तीची संकल्पना घेऊन आमचे मूर्तिकार त्यावेळीचे कैलासवासी दीनानाथ वेलिंग हे मंडळाच्या कार्यकर्त्यांना भेटले आणि न भूतो न भविष्य असं ते वर्ष मंडळाचं ठरलं आणि खरोखर एक कलाटणी या वर्षाने मंडळाला दिली, कारण हिंदुस्थानातली सगळ्यात उंच मूर्ती बनवण्याचा जो काही मान आहे तो आमच्या मंडळाला मिळाला. 22 फुटाची कमळासनावर विराजमान झालेली गणरायाची मूर्ती ही लोकांसमोर सादर केली गेली आणि ती मूर्ती पाहण्यासाठी लाखो भाविक अखंड भारतातून या गणेशोत्सवामध्ये सामील झाले की एवढी उंच मूर्ती बनली कशी, या उंच मूर्तीचं विसर्जन कसं होईल. विसर्जनाला सुद्धा या लालबागचे रस्ते फुलून गेलेले होते आणि तेव्हापासून आजपर्यंत या लालबागची गर्दी आणि हे गणेशोत्सव हे समीकरण एकत्रित राहिलेलं आहे. त्यानंतर उंच मूर्तीची परंपरा होतीच, पण 75 वर्ष ज्यावेळी आमच्या मंडळाचं होतं 2004 साली, त्यावेळी ह्या उंच मूर्तीबरोबर आम्ही सांगड घातली ती आकर्षक देखाव्यांची. मदुराईचं मीनाक्षी मंदिर आम्ही या ठिकाणी साकारलेलं होतं. खूप भव्य दिव्य असं ते मंदिर आम्ही साकारलं. लोकांची सुद्धा या मंदिराला वाहवा मिळाली आणि त्यानंतर उंच मूर्ती आणि भव्य दिव्य डेकोरेशन, सजावट याचं समीकरणच जणू मुंबईचा राजा हे बनलं गेलं. आजपर्यंत तीच प्रथा आम्ही कायम ठेवलेली आहे. विविध संकल्पना आम्ही या गणेशोत्सवाच्या माध्यमातून या 11 दिवसामध्ये आणत असतो. मदुराईच्या मंदिरानंतर आम्ही हवामहल केलं, त्याच्यानंतर महाकालाचं मंदिर झालेलं आहे, स्वामीनारायण मंदिर झालं आहे, पशुपतीनाथ झालं आहे, अशा बऱ्याचशा कला गेली 25-26 वर्ष आम्ही या गणेशोत्सवामध्ये या ठिकाणी साकारत होतो आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणेशोत्सव गर्दी करतात, मोठ्या भक्तिभावाने या गणेशोत्सवामध्ये सामील होतात.
खरं तर तुम्ही एक खूप छान मुद्दा मांडला की परंपरा जी पूर्वीपासून, जी सुरुवातीपासून चालत आलेली आहे त्याची पकड ठेवण्याचा तुम्ही खूप प्रयत्न केला आहे.
हां,
कुठेतरी आता सध्या मॉडर्नायझेशन होतं, प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक सणांमध्ये मॉडर्नायझेशन आलेलं आहे. गणेशोत्सवात देखील काही प्रमाणात मॉडर्नायझेशन होण्याचा प्रयत्न चाललेला असतो, मात्र त्यापासून आपलं मंडळ कसं दूर राहील यासाठी काय प्रयत्न?
आमचं एकच ब्रीदवाक्य आहे, भव्यतेची परंपरा आणि संस्कृतीची जोपासना. म्हणजे आम्ही भव्यतेची सुद्धा परंपरा जोपासतो आणि त्याच्याबरोबर आणि संस्कृतीची जोपासना सुद्धा आम्ही करतोय. मॉडर्नायझेशन होऊ दे, चांगली गोष्ट आहे. कालाय तस्मै नमः, काळासमोर बरोबर आपल्याला चालणं हे भागच आहे. उदाहरणार्थच तुम्हाला सांगतो तर पूर्वी ज्या जाहिराती मिळत होत्या त्या स्मरणिकेच्या प्रमाणात मिळत होत्या, बॅनर्स हाताने पेंट केले जात होते. आता त्याची जागा डिजिटल बॅनर म्हणा किंवा डिजिटल स्क्रीन म्हणा यांनी घेतलेली आहे. तर त्या अनुषंगाने आम्हाला तिकडे जावं लागतं. डेकोरेशनच्या बाबतीत फार मोठ्या प्रमाणात AI सारखं टेक्निक आपल्याकडे यायला लागलं आहे. त्याचा देखील गणेशोत्सवामध्ये फार मोठा प्राबल्य आता थोड्या वर्षात निर्माण होईलच, आता तर सुरू झालेली आहे. तर थोडंफार काळानुसार बदलणं भाग आहे.
नाही, पण हे झालं, तुम्ही त्यासाठी तुम्ही त्याला त्याची जोड लागते ही गोष्ट वेगळी आहे, मात्र त्यात आपली परंपरा कुठे निसटू नाही देणं यासाठीचे जे तुमचे प्रयत्न आहेत.
हां हां, परंपरा आमची कधीच आम्ही निसटू दिली नाही. आजही आम्ही 22 फुटाची उंच मूर्ती आणतो. आजही पारंपरिक वेशामध्ये, पारंपरिक ढोलताशांच्या गजरामध्येच गणरायाचं विसर्जन होते. DJ वगैरे प्रकार आमच्याकडे कधी नव्हते. परंपरेला कुठेही छेद आम्ही घालू दिलेला नाही आहे. आजही आरती ही मंडळाचे कार्यकर्तेच म्हणतात. भाड्याने आणून किंवा साऊंडच्या तालावरती आरती करणं हे मंडळाच्या कार्यकर्त्यांना कधीच पसंत नव्हतं. आजही साफसफाईपासूनची सगळी कामं आमचे कार्यकर्ते करतात आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
नक्कीच. तुम्ही आता मूर्तीचा विषय काढला तर मी पुढचा प्रश्न त्याचवर आहे की तुम्ही पूर्वीच्या काळी मूर्ती कशी बनली जायची, कोणी बनवली होती आणि त्याची सुरुवात कशी झाली याबद्दलची माहिती दिली. मात्र आता सध्या मूर्तीचं स्वरूप काय आहे आणि त्यानंतर त्याचे मूर्तिकार कोण आहेत आणि ते किती दिवसाच्या कालावधीत ही मूर्ती करतात, एकंदरीत त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
पाद्यपूजन हा जो प्रकार आहे, म्हणजे गणरायाच्या पावलांचं पूजन केलं जातं. गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर दरवर्षी आमचं पाद्यपूजन होतं आणि पाद्यपूजनानंतर खऱ्या अर्थाने गणेशोत्सवाची आम्ही सुरुवात करतो. गणरायाची मूर्ती बनवण्याची आमची सुरुवात होते. गणरायाची मूर्ती 22 फुटाची आहे, ती ट्रॉलीवर असते. यंदाची जी काय आमची मूर्ती जी थीम आहे ती रामेश्वरम या कथानकाला धरून आम्ही थीम घेतलेली आहे. यंदाच्या वर्षी मूर्तिकारसुद्धा आमचे नवीन आहेत, म्हणजे मूर्ती तीच पण नवीन मूर्तिकाराच्या हातून घडवली जाते. एक नव्या रूपात आम्ही मूर्ती आणतोय. आकाश तिरमल हे यंदाच्या वर्षी आमचे मूर्तिकार आहेत. फार हुशार मूर्तिकार आणि यंग असा मूर्तिकार आम्हाला लाभलेला आहे. पण मूर्तीची संकल्पना काय आहे आणि कशी आहे ती बघण्यासाठी तुम्हाला गणेशोत्सवात यावं लागेल.
नक्कीच आम्ही हजेरी लावूच. मात्र संकल्पनेबद्दल तुम्ही म्हणालात की दरवर्षी काहीतरी वेगळी संकल्पना असते. ही संकल्पना कुठून येते, यासाठी कशी चर्चा होते तुमची, याबद्दल काय सांगाल?
फार मोठ्या प्रमाणात आमच्याकडे कार्यकर्ते आहेत आणि काय म्हणतात त्याला, इंटेलिजंट कार्यकर्त्यांचा भरणा असलेलं मंडळ आहे आणि आर्टिस्टिक देखील मुलं आहेत. तर त्यामुळे त्यांच्या संकल्पना ह्या चालू असतात. म्हणजे मी तर तुम्हाला आता सांगेन, पुढच्या 7-8 वर्षाच्या सुद्धा संकल्पना मुलांच्या डोक्यात असतील. जसजसं वर्ष सरत जातं तसतसं त्यांच्या संकल्पना बाहेर येतात. मग यंदाच्या वर्षी काय करायचं, मग पुढच्या वर्षी अजून आपण कोणती संकल्पना घेऊन लोकांसमोर येऊ शकतो. तर अशा प्रकारच्या या संकल्पना आणि याला खऱ्या अर्थाने वेग मिळतो तो नवरात्र उत्सवानंतर. कारण नवरात्र उत्सवसुद्धा आमच्याकडे फार मोठ्या दणक्यात साजरा केलं जातं. त्यावेळी थोडा रिलीफ असतं आमच्याकडे, कारण गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात नसते, गर्दी असते पण रात्रीच्या वेळी कार्यकर्ते एकत्र भेटत असतात आणि त्यांच्या विचारांची आदानप्रदान होत असते. तर त्याच्यातून या संकल्पना जन्माला येतात आणि खऱ्या अर्थाने त्यावेळी या सगळ्या संकल्पना घेऊन गणेशोत्सवाची सुरुवात आम्ही करत असतो. तर अशा प्रकारे या संकल्पनांचा जन्म दरवर्षी होतो.
नक्कीच. पण मला असं म्हणायचं आहे की बऱ्याच वेळेस आता कुठेतरी खरं तर खूप मंडळ गणेश मंडळ तयार झाले आहेत. खूप मंडळं जे आहे ते आपापल्या पद्धतीने खरं तर मोठ्या मूर्त्या म्हणा किंवा मोठ्या प्रकारची कलाकृती देखावे असतात त्यासाठी, तर हा एक कलेचा भाग आहे. तो प्रदर्शन कलेचं प्रदर्शन करणं यात कुठेही वावगं नाही. पण हे कुठेतरी कॉम्पिटिशन होतं आहे का असं वाटतं का? किंवा मग या जर होत असेल, जर वाटत असेल तर त्यांच्यासाठी तुमचा काय मेसेज असेल?
स्पर्धात्मक कुठेही गणेशोत्सवामध्ये स्पर्धा होतात असं एक कार्यकर्ता म्हणून मला तरी नाही वाटत. कारण प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आपल्या मंडळामध्ये काही नाविन्य आणण्याचा प्रयत्न असतो आणि त्याच्या प्रकारे त्यांच्या त्या संकल्पना असतात. मंडळांचा उद्देश एकच, ही मंडळं फक्त वेगवेगळ्या मंडपामध्ये आपले गणपती विराजमान करतात. पण त्या गणेशोत्सवामध्ये जो काही फंड एकत्र होतो, जी काही रक्कम एकत्र होते, त्याचा विनियोग प्रत्येक मंडळ ही सामाजिक कार्यासाठीच वापरत असतात. त्याच्यामुळे स्पर्धात्मक असं कुठेही या उत्सवामध्ये स्पर्धा आलेली आहे असं मला तरी वाटत नाही कार्यकर्ता म्हणून. हा, उंच मूर्त्यांची मागणी वाढलेली आहे, उंच मूर्त्यांची संख्या वाढलेली आहे, तिथे त्याला जरूर कुठेतरी एक मंडळ प्रत्येकाने विचार करायला पाहिजे असं आम्हाला देखील वाटतं. पण तो त्या मंडळांचा विषय आहे, आम्ही त्याच्यामध्ये फार पडू इच्छित नाही.
पण गणपती म्हटल्यानंतर आता सध्या POP वर कोर्टाने जे आहे ते बंदी घातली होती, मात्र ती बंदी उठवली आहे. तर त्यानंतर काय वातावरण होतं कार्यकर्त्यांमध्ये किंवा तुमच्या मंडळांमध्ये एकंदरीत?
गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्यांना ना बंदी या शब्दाची आता सवय झालेली आहे, कारण याच्यापूर्वी ध्वनी प्रदूषणावर कायदा आला, त्याच्या अगोदर ती बऱ्याचशा अशा मिरवणुका काढण्यावरती देखील बंदींचा प्रयत्न केला गेला होता. तर अशा बंदींचा आता आम्हाला सवय झालेली आहे. आणि POPची बंदी ही ज्यावेळी सरकारने लादली, मी लादली म्हणतो कारण ती कुठल्याही याचिकाकर्त्याने POP बंदी करावी अशी याचिका दाखल केली नव्हती, विचार करावा अशी याचिका दाखल केलेली होती. पण सरकारने त्याचा विचार न करता बंदी हा आदेश दिलेला होता आणि मग तो न्यायालयीन लढा चालू झाला, कारण आम्ही त्या लढ्याचे साक्षीदार आहोतच. POPची बंदी करण्या अगोदर आमची मागणी का होती, आम्ही POP बंद करू शकतो कारण निसर्गाचा आम्ही देखील घटक आहोत, पण POP हे पाण्यामध्ये विघटन होते हे पण आम्ही सिद्ध करून दाखवलेलं होतं. आमच्या मूर्तिकारांनी सायंटिफिकली सगळं सिद्ध केलेलं होतं. अखेर न्यायालयाला त्यांची बाजू ऐकणं हे क्रमप्राप्त झालं आणि त्याच्यानुसार त्यांनी POP बंदी उठवली. खरं तर त्यावेळेचा आनंद गगनात मावेनासा होता, कारण आम्ही ज्या गणरायाच्या आतुरतेने वाट पाहतो, 22 फुटाची उंच मूर्ती तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत बनवणार होतो हे आम्ही ठणकावून सांगितलेलं होतं. पण त्याच्यासाठी आता वेगवेगळे प्रकार शोधणं हे कुठेतरी कार्यकर्त्यांच्या अंगलट आलेलं होतं की वेगवेगळे प्रकार शोधायचे असतात. इको फ्रेंडली मूर्ती बनवायची, मग ती इको फ्रेंडली होणारच का किंवा त्याला स्ट्रेंथ किती मिळेल, याच्यासारखे प्रश्न आमच्या मनात येत होते. POP बंदी ज्यावेळी सरकारने जुगारली, म्हणजे सरकारने POP बंदी उठवली, त्यावेळी खरंच एक मानसिकरित्या आम्ही कुठेतरी एक सॅटिस्फॅक्शन आम्हाला मिळालं होतं आणि आनंदाला पारावर उरला नव्हता त्यावेळी आमच्या.
रिलीफ झाला तुम्ही खूप आला का? नक्की. आता तुम्ही जसं म्हणालात की सगळ्यांनाच माहिती आहे की गणेश गल्लीचा गणपती किंवा मुंबईचा राजा हे खूप सुप्रसिद्ध असं गणपती मंडळ आहे आणि त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. या गर्दीचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे करता?
मी मागेच तुम्हाला सांगितलं की जवळजवळ 5,500 कार्यकर्त्यांची ऑफिशियल फौज आमच्याकडे आहे आणि सगळे कार्यकर्ते आमचे वेल ट्रेन आहेत, कारण लहानपणापासूनच हा गणेशोत्सव ते पाहत आलेले आहेत, तो जगत आलेले आहेत. त्यामुळे आमच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आम्हाला जी शिस्त लावली, आपल्याकडे गणेशोत्सवामध्ये जे काही पाहुणे येतात, जे काही भाविक येतात, ते गणरायाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात, तर त्यांचा पाहुणचार हा पाहुण्यांसारखाच व्हायला पाहिजे, हा एक कटाक्ष आमच्या मंडळाचा आहे आणि तो आजही आम्ही तो शिरस्ता कायम ठेवलेला आहे. त्यामुळे त्यांच्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी वेगवेगळ्या रांगा असतात. पासधारकांची रांग वेगळी असते, ज्याच्यात जलद दर्शन तुम्हाला मिळते. आमच्या ज्या म्हणजे ऑर्डिनरी लाईन, ज्याला जनरल लाईन म्हणतात, तर त्यांची एक व्यवस्था आम्ही केलेली असते. गेल्या वर्षीपासून तर आम्ही एक गॅलरी दर्शन चालू केलं, जेणेकरून लोकांना या भव्यदिव्य गणपतीचं दर्शन अतिशय जवळून मिळावं आणि सध्या फोटोग्राफीचा जमाना आहे, त्याच्यामुळे त्यांचे फोटो देखील व्यवस्थित गणरायासमोर काढता यावेत, तर अशा प्रकारची व्यवस्था आम्ही केलेली होती. CCTV cameras असतात, मेटल डिटेक्टर असतात, म्हणजे सुरक्षेची काळजीसुद्धा आम्ही घेत असतो.
फायर अँड सेफ्टीच्या वतीने दरवर्षी एक स्पर्धा आयोजित केली जाते आणि त्या स्पर्धेला गेली 10 वर्ष पहिल्या 1 आणि 2 नंबरमध्येच आमचं मंडळ येते आहे. त्याच्यामुळे या सगळ्या सिक्युरिटीच्या रिझनचा विचार करून आमचे कार्यकर्ते काम करत असतात. आमच्याकडे तुम्हाला वयोवृद्ध महिला म्हणा किंवा अपंग व्यक्ती म्हणा, लहान मुलं म्हणा, यांना VIPची ट्रीटमेंट दिली जाते. जी रांग VIPची आहे त्या रांगेतूनच या सगळ्या व्यक्तींना आम्ही सोडत असतो. कुठेही आडेवेडे नसतात, कारण तो भाविक आहे आणि तो गणपतीचं दर्शन घ्यायला आलेला आहे, हे एकच आमच्या मनात असतं.
म्हणजे एक खूप सुंदर तुम्ही सांगितलं की इथे येणारे जे भाविक असतात ते आमच्यासाठी पाहुणे असतात आणि तुम्ही त्याच प्रकारे त्यांची सेवा करता किंवा त्यांच्या सेवेसाठी तत्पर असता.
नक्कीच. हो.
गणपतीच्या दर्शनासाठी तर गर्दी होतेच, मात्र विशेषतः गर्दी होते ती आरतीची वेळ जी असते ती फार महत्त्वाची मानली जाते.
हं, हं.
तर एकतर तुमची आरती कशा प्रकारे होते, कुठल्या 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 वेळेत होते आणि त्यासाठी कशा भाविक असतात त्या नियोजनाबद्दल आम्हाला काय सांगाल?
आरती आमच्याकडे 2 वेळा होते. एक सकाळी 7:30 वाजता आमची आरती होते, जी आमच्याकडे कसं असतं ना, 10 दिवसामध्ये ना आम्ही वेगवेगळ्या एकूण 8 विभाग या मंडळाच्या अखत्यारीत येतात. तर या 8 विभागांना आम्ही प्रत्येक दिवसाची जबाबदारी दिलेली असते. सकाळची जी 7:30ची आरती असते ती विभागवार आरती केली जाते. म्हणजे विभागातले रहिवासी येऊन गणरायाच्या समोर ती आरती सकाळी करतात आणि पारंपरिक वाद्याच्या तालामध्ये ती आरती असते. दुसरी आरती आमची होते ती संध्याकाळी 8:30 वाजता. ती मान्यवरांना आम्ही त्या आरतीसाठी बोलवतो. आता मान्यवर कोण? तर मान्यवर अशा व्यक्ती ज्या समाजाचं काहीतरी काम करतात आणि समाजाच्या प्रती समाज त्यांना काहीतरी देणं लागतो. उदाहरणार्थ जे आपले साफसफाई कर्मचारी आहेत, जे दिवस रात्र या आपल्या रस्त्यांवरती झाडू मारत असतात, मुंबई स्वच्छ ठेवण्याचं काम करतात, मुंबईचे डबेवाले आहेत, मोटरमन आहेत, फायर ब्रिगेडचे अधिकारी आहेत, त्याच्यानंतर पोस्टमन आहेत. तर अशा समाजामध्ये वावरणाऱ्या विविध घटकांना आम्ही सन्मानित करत असतो आणि त्यांना आरतीचा मान देत असतो. आणि ही आरतीसुद्धा पारंपरिक पद्धतीनेच आमच्या कार्यकर्त्यांच्याच वतीने केली जाते. आणि एक वेगळा त्यावेळी आरतीच्या वेळी चैतन्य असतं, एक वेगळं चित्र पाहायला मिळतं. कारण आरतीच्या अगोदर महाभोग गणरायाच्या चरणी अर्पण केला जातो. तर तो महाभोग आणताना सुद्धा एक वेगळी मिरवणूक असते, पालखीची जय्यत तयारी असते, लहान मुलं वेगवेगळ्या वेशामध्ये त्या आरतीमध्ये सहभागी होतात. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही महाकालचं मंदिर साकारलेलं होतं, त्यावेळी आरतीच्या अगोदर महाकालच्या रूपामध्ये आमची लहान मुलं त्या ठिकाणी वावरत होती, त्यांची आरती होती, भस्मारतीला ते उपस्थित होते. तर अशा वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये त्या आरतीच्या अगोदर आमची तयारी असते आणि आरतीच्या वेळी तर वातावरण एकदम प्रफुल्लित असतं.
जसं तुम्ही म्हणालात की खूप कार्यकर्ते इकडे जवळपास 5000 कार्यकर्त्यांची फौज तुमच्या इकडे तयार असते.
हं.
हे कार्यकर्ते तुम्ही कसे घडवता त्याबद्दल काय सांगाल? कारण एवढ्या तत्परतेने जे काम करतात मुलं, एकनिष्ठतेने येतात इकडे, भक्तिभावाने, जे काही भावना असेल त्यांच्या, तर ही भावना तुम्ही जोपासली किंवा तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे, त्यासाठी तुम्ही कसे कसे तयार केलेत हे कार्यकर्ते, काय सांगाल?
कार्यकर्ता हा तयार करायची कधीच इथे गरज वाटली नाही. कार्यकर्ता हा आपसुकच तयार होत असतो. कारण ह्या विभागामध्ये, या लालबागमध्ये जो जन्माला येतो ना, तो कार्यकर्ता म्हणूनच जन्माला येतो आणि आम्ही पण त्याचा अनुभव घेतलेला आहे. मी सरचिटणीस जरी असलो तरी मी मुळाचा कार्यकर्ताच आणि आम्ही कधीच कुठच्या पदाचा असा बाऊ नाही केला की मी सरचिटणीस आहे, मी हे काम करणार नाही, मी अध्यक्ष आहे, माझं हे काम नाही. आम्ही अजूनही कार्यकर्त्यांसारखंच काम करतो आणि मरेस्तोवर आम्ही कार्यकर्त्यांसारखंच काम करणार. कार्यकर्ता तयार करण्याची ही जणू काही फॅक्टरी आहे. कारण आमचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांनी काही नियम अटी घालून दिलेल्या आहेत, त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही तयार झालो, आता आमच्या सानिध्यामध्ये पुढची पिढी तयार होते. आणि कार्यकर्ता हा याला कधी आम्हाला सांगावंसं वाटलं नाही की आता आपल्याला काम करायचं आहे, आता तुम्ही खाली या, आपल्याला आता हे काम करायचं का. हा कार्यकर्ता ताण भूक विसरून शाळा, कॉलेज, आपला कामधंदा सगळं सांभाळून कार्यकर्ते संध्याकाळी खाली येतात. कामाची विभागणी आम्ही केलेली असते. आता आपण मंडळाच्या ऑफिसमध्ये पाहाल तर प्रत्येक कार्यकर्ता आपापली कामं चोख रीतीने बजावतो आहे. तर अशा प्रकारची विभागणी केल्यामुळे त्यांना देखील कामाची पद्धत माहिती असते आणि त्या प्रकारे ते कामं करत असतात.
तुम्ही जसं आता तुम्ही स्वतः कार्यकर्ते होता, आता सरचिटणीस झालात, कार्यकर्ते जे आहेत, आता येणारे जे कार्यकर्ते आहेत, जी मुलं आहेत, येणारी पिढी आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय मेसेज द्याल? हा शेवटचा प्रश्न आमचा.
मॅसेज काय देणार, कारण कार्यकर्ता हा काम करण्यासाठीच तयार झालेला असतो. काम करताना त्याने सामाजिक बांधिलकीचं सुद्धा भान राखावं आणि आपला जन्म हा कार्यकर्ता म्हणून जर आपल्याला मिळाला तर ते खूप भाग्याची गोष्ट आपण समजायची असते. कारण लोकांची सेवा करण्याची संधी फार कमी जणांना मिळते आणि आपल्याला ती मिळालेली आहे. तर या संधीचं सोनं करा. या कार्यकर्त्याच्या जीवनाचा जो काही अविभाज्य घटक आहे लोकांची सेवा, ती अविरतपणे आपण करा आणि लोकांना एक त्याच्यातनं समाधान कसं मिळते याच्याकडे प्रामुख्याने लक्ष द्या आणि गणरायाच्या सेवेमध्ये लीन होऊन आपल्या स्वतःच्या आयुष्याची शरीराची सुद्धा काळजी घ्यायला विसरू नका. आपण पण निरोगी आयुष्य जगा आणि गणरायाच्या माध्यमातून मंडळाचा सुद्धा उत्कर्ष करून घ्या.
नक्कीच तुम्ही खूपच सुंदर माहिती दिलेली आहे आणि तुम्ही खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आणि इतकी मोलाची माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद.
तर आजच्या या कार्यक्रमात आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया नवीन मंडळात, नवीन अध्यक्षांशी बोलूया, त्यांच्याशी चर्चा करूया आणि नियोजनाबद्दल माहिती जाणून घेऊया. तोपर्यंत पाहत रहा आवाज इंडिया टीव्ही.
आवाज इंडिया मुंबई चैनल की ओर से गणपति बाप्पा मोरया। हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा। इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटे। आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट। चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए। सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार। तो आज ही भेजिए अपने गणपति डेकोरेशन का वीडियो इस नंबर पर 8828809648 और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें। आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने। सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर 24/7 दिखाएंगे। तो देर किस बात की है? गणेशोत्सव 2025 में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान। आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज आपके बप्पा के साथ।